नमस्कार मित्रांनो, Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे एकोणीस सात दोन हजार चोवीस. आजचे हळदीचे बाजारभाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. हिंगोलीमध्ये हळदीला जास्तीत जास्त दर चालू आहे पंधरा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चौदा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर आहे तेरा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. हळदीची आवक आलेली आहे हिंगोली मार्केटमध्ये पंधराशे पन्नास क्विंटलची. हळदीची क्वालिटी चांगली असेल तर चौदा हजार पाचशेपासून पंधरा हजार पाचशेपर्यंत हळदीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. आणि नंतर वाशिमचे हळदीचे बाजारभाव. वाशिममध्ये हळदीला जास्तीत जास्त दर लागलेला आहे पंधरा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चौदा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि हळदीची आवक आलेली आहे पंधराशे क्विंटलची. हे होते हळदीचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.